पोशाख दी क्लथिंग हब, मोंढा, सेलू. संपूर्ण परिवाराच्या वस्त्र खरेदीचे समाधान. सेलू मोरेगाव रस्त्यावर साईबाबा मंदिराजवळ असलेल्या पुलाजवळ एका ऑटोला झालेल्या अपघातात एका 40 वर्षीय महिलेचा मृत्यू झाला तर दोन महिलासह इतर तीन जण जखमी झाले असून चालकास मात्र किरकोळ दुखापत झाली आहे. ही घटना शनिवार 17 मे रोजी दुपारी 4:30 वाजता घडली. याबाबतची माहिती याप्रमाणे. सेलू तालुक्यातील ब्रह्मवाकडी येथील रहिवासी शनिवार आठवडी बाजार असल्यामुळे सेलूला आले होते. शनिवार 17 मे रोजी दुपारी 4:30 वाजता सेलू मोरेगाव रस्त्यावर असलेल्या साईबाबा मंदिराजवळील पुलाजवळ ऑटोवरील चालकाचा ताबा सुटल्याने झालेल्या अपघातात आशामती प्रकाश साठे वय 40 वर्ष राहणार ब्रह्मवाकडी या महिलेचे निधन झाले तर विठ्ठल काळोजी साठे वय 55 वर्ष, संताराम लक्ष्मण साठे वय 65 वर्ष राहणार ब्रह्मवाकडी यांना उपजिल्हा रुग्णालयातून परभणी येथे रेफर करण्यात आले. लताबाई लक्ष्मण वैरागे वय 40 वर्ष, वंदना सुरेश साठे वय 25 वर्ष राहणार ब्रह्मवाकडी यांना उपजिल्हा रुग्णालयातील उपचारानंतर शहरातील खाजगी रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आले आहे. या अपघातात गंगाराम किसन घाटोळ वय 20 वर्ष राहणार शिवाजीनगर सेलू आणि ऑटोचा चालक अशोक वैरागे हा किरकोळ जखमी झाला आहे. या अपघाताविषयी पोलीस ठाण्यातून मात्र माहिती मिळू शकली नाही. रुग्णालयाचे नातेवाईक यांनी उपजिल्हा रुग्णालयात करण्यात आलेल्या उपचाराबद्दल नाराजी व्यक्त केली. या अपघातात जखमी आणि मयत महिला हे सर्वजण ब्रह्मवाकडी येथील रहिवासी आहेत. गटकळ करिअर अकॅडमी 12 मे पासून पोलीस भरती नवीन बॅच सुरू. संपर्क गटकळ अकॅडमी, देवला पुनर्वसन, Satona road, Selu. Narayani matching centre, Mondha, Selu.